सध्या राज्यात वैद्यकीय व अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया चालू आहे मध्ये सीईटी मध्ये चांगले गुण घेऊन सुद्धा चे विद्यार्थी आहेत त्यांना या प्रवेश प्रक्रियेसाठी जात वैद्यता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक केले असते सध्या आपण बघतो राज्यभरात महसूल कर्मचारी संपावर आहेत राज्य शासन रोज नवीन एक योजना जाहीर करत आहे त्याच्यामुळं राज्य शासनाची महसूलची यंत्रणा किंवा सरकारी कर्मचारी सगळे त्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी गुंतलेले आहेत अशा वेळेस वैद्यता प्रमाण सादर करणं हे विद्यार्थ्यांसाठी खूप अडचणीत ठरलेलं आहे आणि जर हे वैद्यता प्रमाण सादर केलं नाही तर त्या विद्यार्थ्यांचं पूर्ण वर्ष वाया जाण्याची शक्यता त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की एसीबीसी साठी तुम्ही जात करण्याची आड घात ते रद्द करून फक्त कास्ट सर्टिफिकेट आधारे त्यांना ऍडमिशन द्यावं आणि वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदत द्यावी ही माझी शासनाला विनंती आहे आणि खर तर शासनानं याबाबत निर्णय घेणं आधीच गरजेचं होतं सध्या दोन तीन दिवसच फक्त प्रवेश पत्रिकेचे राहिलेले आहेत अशा वेळेस शासन याबाबत निर्णवलेलं आहे आणि कुठलंही लक्ष देत नाही त्यामुळे माझ्या शासनाला परत एकदा विनंती आहे की आपण जे वैद्यता प्रमाण सादर करण्याची आठ घातलेली आहे अभियांत्रिकी आणि वैद्यकीय शिक्षणासाठी ती रद्द करावी आणि फक्त जात प्रमाणपत्रावर त्यांना प्रविधी द्यावा ही विनंती आहे